नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये IPPB Bharti 2024, Indian Post Payment Bank याच्यासाठी संपूर्ण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर इथे मित्रांनो, आज आपण याच्यामध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये टोटल 68 म्हणजे 68 अशा वॅकन्सी आहेत. तर इथे पदाचे नाव आणि तपशीलमध्ये आपण जाणून घेऊ. तर इथे पद क्रमांक बघू शकता आणि पदाचे नाव आणि पदसंख्या. तर असिस्टंट मॅनेजरसाठी मित्रांनो, पोस्ट पेमेंट पोस्टमध्ये इथे टोटल 54 अशा वॅकन्सी निघालेल्या आहेत. त्याच्यानंतर मॅनेजरचा चार निघले आहेत आणि सिनियर मॅनेजरच्या तीन आणि सायबर सिक्युरिटी एक्सपर्टच्या अशा सात वॅकन्सी निघलेल्या आहेत. टोटल अशा 68 अशा वॅकन्सी आहेत. तर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे? तर याच्यामध्ये तुम्हाला BE, BTech, ME, ME M Tech आणि computer science, IT, computer applications, electronics and communication engineer असं तुम्हाला इथे शैक्षणिक पात्रता लागणार आहे पद क्रमांक एकसाठी. पद क्रमांक दोनसाठी BE, BTech, ME, M Tech, computer science, IT, computer application, electronic and communication engineer असं तुम्हाला त्याच्यासोबतच 3 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. पद क्रमांक तीनसाठी काय करणार आहे? BE, BTech, ME, M Tech, computer science आणि IT, computer application and electronic communication engineering आणि electronic and telecommunication, electronic and instrumentation असा 6 वर्षाचा इथे अनुभव पाहिजे. पदक्रमांक चारसाठी तुम्हाला इथे BSc electronic, physics, computer science, information technology तसेच BTech BE electronics, information technology, computer science किंवा MSc आणि त्याच्यासोबत तुम्हाला 6 वर्षाचा अनुभव इथे असणे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये वयाची अट काय आहे? तर मित्रांनो, इथे तुमची वयाची अट 1 डिसेंबर 2024पर्यंत SC STसाठी 5 वर्षाची सूट दिलेली आहे आणि OBCसाठी 3 वर्षाची सूट दिलेली आहे. त्याच्यामध्ये पदक्रमांक एकसाठी 20 ते 30 वर्षाची इथे वयाची अट दिलेली आहे. पदक्रमांक दोनसाठी 23 ते 35 अशी वयाची अट दिलेली आहे. पदक्रमांक तीनसाठी 26 ते 35 अशी वयाची अट दिलेली आहे. पदक्रमांक चारसाठी 50 वर्षापर्यंत इथे वयाची अट दिलेली आहे. नोकरीचं ठिकाण कुठं राहणार? तर संपूर्ण इंडियामध्ये कुठे पण ह्याचं नोकरीचं ठिकाण राहणार आहे. तर याच्यामध्ये फीस किती राहणार आहे? जनरल, OBC, EWS याच्यासाठी 750 राहणार आहे. SC, ST आणि EX serviceman याच्यासाठी व महिलांसाठी इथे फीस राहणार नाही आहे. तसेच याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 जानेवारी 2025. तर मित्रांनो, तुमचा लवकरात लवकर 10 जानेवारीच्या आतमध्ये तुमचा फॉर्म भरून घ्या.
तर मित्रांनो, ही बघू शकता ऑफिशियल नोटिफिकेशन आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही पोस्ट पेमेंट बँकच्या वेबसाईटवरती जाऊन पण तुम्ही तुमची ही ऑफिशियल नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तर याची ADVT number दिलेला आहे इथे. हा नंबर 04 म्हणून शेवटला आहे. तो तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट ही डाउनलोड करून चेक करू शकता किती काय वॅकन्सी आहेत. तर इथे तुम्हाला इथे दिलेलं आहे ओपनिंग डेट 21/12/2024 आणि लास्ट डेट आहे 10/1/2025 12 वाजेपर्यंत रात्री. इथे बघू शकता, Assistant JMGS first assistant manager याच्यासाठी वयाची अट दिलेली आहे 20 ते 30 वर्षाची वयाची अट दिलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज नाही आहे. आणि MMGS 2 आणि मॅनेजर याच्यासाठी 23 ते 35 अशी वयाची अट दिलेली आहे. याच्यासाठी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. MMGS 3 senior manager याच्यासाठी 26 ते 35, 6 वर्षाचा इथे एक्सपिरियन्स तुम्हाला लागणार आहे. सायबर सिक्युरिटीसाठी इथे मिनिमम 6 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे आणि याच्यासाठी not more than 50 इयर्सची इथे एज क्रायटेरिया सांगितलेला आहे. तर याच्यामध्ये कॅटेगरी वाईज तुम्ही वॅकन्सी चेक करू शकता. तर याच्यामध्ये वॅकन्सी बघू शकता, JMGS assistant manager अशा 54 वॅकन्सी आहेत आणि इथं URसाठी 33, OBCसाठी 8, EWSसाठी 5 आणि SCसाठी 6, SCसाठी STसाठी 2. MMGSसाठी टोटल एकच वॅकन्सी आहे, ते पण STसाठी. MMGS 2 manager याच्यामध्ये पण STसाठीच वॅकन्सी आहे आणि एक OBCसाठी आहे. MMGS 2 manager IT याच्यासाठी पण एकच वॅकन्सी आहे STसाठी. MMGS 3 IT payment system याच्यासाठी OBCसाठीच वॅकन्सी आहे. MMGS 3 याच्यामध्ये पण एक आहे SCसाठी वॅकन्सी. MMGS 3 याच्यासाठी एक आहे STसाठी वॅकन्सी. अशा प्रकारची वॅकन्सी इथे आहेत. त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन सिक्युरिटीसाठी इथे नंबर ऑफ वॅकन्सी 7 आहेत. याच्यामध्ये URसाठी 4, OBCसाठी 2 आणि SCसाठी 1 अशी टोटल वॅकन्सी इथे राहणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये फीसचा स्ट्रक्चर काय राहणार आहे ते इथे ॲप्लिकेशन फीस बघू शकता. SC, ST, PWD यांच्यासाठी 150 रुपये अशी फीस राहणार आहे आणि फॉर ऑल अदरसाठी 750 रुपये अशी फीस इथे राहणार आहे ॲप्लिकेशन फीस. तर candidate should be ensure their eligibility before payment fees applying online. The application once submitted will be not allowed the round. This is a not refundable. तर ही रिफंडेबल अमाऊंट नाही आहे, ते एकदा भरली तर पुन्हा वापस येणार नाही आहे, अशी ह्याने इथे सांगितलेलं आहे. तर इथं दिलेलं आहे पे स्केल कसं राहणार आहे. तर मित्रांनो, इथे pay scale 2, pay scale 3, pay scale 2 आणि पे स्केल 1 याच्यामध्ये तुम्हाला इथे पेमेंट CTC wise तुम्हाला राहणार आहे इथे as per CTC. Basic pay scale in दाखविले वेतन सेवननुसार इथे बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथे पेमेंट राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रोसिजर फॉर अप्लायसाठी तुम्हाला एक वेबसाईट दिलेली आहे मी, ippbonline.com web IPP current.openings या वेबसाईटवरती जाऊन तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म भरून घ्यायचा आहे तुम्हाला. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.